नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेशाचं अधिवेशन पुण्यामध्ये पार पडलं. या अधिवेशनाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे स्वतः उपस्थित होते. भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आदी मंडळींनी या भाषणात एकूण अधिवेशनामध्ये जोरदार भाषणं केली. या अधिवेशनामध्ये लोकसभा निवडणुकीत जो एक पराभव पत्करावा लागला होता भाजपला, त्यातनं कार्यकर्ते संभ्रमित होते आणि त्यात भाजपच्या विचारधारेच्या साप्ताहिक विवेकमधून एक लेख आला आणि कार्यकर्ते त्यामुळे जास्त संभ्रमित झाले. खास करून अजितदादांच्या पक्षाच्या सोबत केलेली युती ही भाजपच्या कार्यकर्त्यांना पटलेली नाही असा उल्लेख त्यात होता. त्या पार्श्वभूमीवरती अधिवेशनामध्ये शहा, फडणवीस काय म्हणतात हे महत्त्व होतं. पण या अधिवेशनामध्ये सगळ्याचा संभ्रम दूर करण्याचा एकूण चंगच बांधलेला दिसून आला. अमित शहा यांचं नेहमीच प्रमाणेच अतिशय आक्रमक भाषण झालं. त्यांनी दोन मुद्दे सांगितले. शरद पवार हे भ्रष्टाचाराचे म्होरके आहेत आणि उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन्स क्लबचे अध्यक्ष आहेत. आता या एकूण अधिवेशनामध्ये टार्गेट जे करण्यात आलं, शरद पवारांना टार्गेट करण्यात आलं, उद्धव ठाकरेंना टार्गेट करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीमध्ये नकारात्मक नरेटिव्ह सेट करण्यात आला होता विरोधकांनी आणि त्याचा आपल्याला फटका बसला. हे यांचा फुगा जो आहे ना, इतका मोठा फुगला आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये त्यांचा फुगा आम्ही फोडला, टाचणी मारली त्याला, 20 मतं फुटली विरोधकाची. आणि आता विधानसभा निवडणुकीत आम्ही बिलकुल चालू देणार नाही. ह्यांच्या सगळ्या चाली आम्हाला पाठ झालेल्या असल्यामुळे आम्ही कुठेही हार मानणार नाही. आक्रमकपणे सगळेजण प्रचाराला लागतील. भाजपचे कार्यकर्ते त्यांच्याकडे सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत, परंतु नेत्याच्या आदेशाची ते वाट पाहतात. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस म्हणाले की आता मी तुम्हाला मोकळेपणाने सांगून टाकतो, सापडला की ठोकून काढा. बिलकुल जो जर कोणी अकारण एकूण कार्यकर्त्यात संभ्रम निर्माण करत असेल, नकारात्मक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला ठोकून काढा वैचारिकदृष्ट्या, असं फडणवीसांनी सांगून टाकलंय. एकूण कार्यकर्त्याच्या संभ्रमामध्ये जो अजितदादाचा विषय होता त्याचं देखील एक क्लॅरिफिकेशन या अधिवेशनाच्या निमित्ताने कार्यकर्त्यांना सांगण्यात आलं. आपण कधीही हिंदुत्वाशी तडजोड केली नाही, वैचारिक आपली जी धारा आहे त्याच्याशी तडजोड केली नाही. काही वेळेला आपल्याला तह करावा लागतो, आपलं साध्य गाठण्यासाठी तह काही वेळा करावा लागतो, तडजोडी कराव्या लागतात. त्यामुळे तशा तडजोडी करण्यात आलेल्या आहेत. आणि कार्यकर्त्यांनाही स्पष्टपणे सांगितलं की कुठलाही संभ्रम मनामध्ये ठेवू नका. 200 पार चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की विधानसभा निवडणुकीमध्ये 200 पार जागा आपलं हे उद्दिष्ट असणार आहे. आता ह्या 200 पारमध्ये शरद पवारांनी काय सांगितले, आम्हाला 225 जागा मिळतील. बावनकुळे म्हणायला लागलेत की आम्ही 200 पार जाऊ. एकूण एकनाथ शिंदे, अजितदादा, भाजपा यांचं जागा वाटप कसं होतं, महाविकास आघाडीमध्ये देखील जागा वाटप कसं होतं हे महत्त्वाचं आहे. यात राहुल गांधी यांना पण या अधिवेशनामध्ये टार्गेट करण्यात आलं. बघा, पराभव होऊनही लोकसभेला अहंकाराने फुगलेला माणूस अशी त्यांच्यावरती टीका करण्यात आली आहे आणि आता हे लोकांना कळलेलं आहे. त्यामुळं राहुल गांधी हे देखील एक टार्गेट कार्यकर्त्यांचा असणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचाराचे मुद्देच या अधिवेशनाच्या निमित्ताने नेतृत्वाने कार्यकर्त्यांना देऊन टाकलेत. आता दुसरा एक मुद्दा या अधिवेशनाच्या दरम्यानच अजितदादांनी सांगून टाकलाय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत, महापालिका असतील, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, या निवडणुका ह्या स्वबळावर लढणार आहोत. यातून कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे. गावोगावचे जे प्रत्येक पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते स्वबळावर निवडणूक लढवतील आणि मग पुन्हा आवश्यकतेनुसार पुन्हा ते एकत्र येतील. अधिकाधिक कार्यकर्त्यांना संधी मिळण्यासाठी अजितदादांनी हे टाकलेलं पाऊल आहे. आता विधानसभा निवडणुकीच्या नंतर कदाचित बाकीचे पक्ष या विषयावर आपली भूमिका जाहीर करतील. मात्र कार्यकर्त्यांच्या दृष्टीने अतिशय चांगला निर्णय अजितदादांनी जाहीर केला आणि तो पहिल्यांदाच घेऊन टाकलाय. कारण विधानसभा लोकसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपामधनं जे एक अनेक कार्यकर्त्यांची कुचंबना होते, आपल्याला संधी मिळत नाही म्हणून दुसऱ्या पक्षात जातात, या बाबी होऊ नयेत यासाठी पहिल्यांदाच अजितदादांनी हे एक पाऊल टाकलंय. आता या सगळ्या विषयामध्ये कार्यकर्ते ठिकठिकाणचे कशी प्रतिक्रिया देतात, या सगळ्या मुद्द्यांकडे ते कसं पाहतात, भाजपच्या अधिवेशनानंतर आपापल्या मतदारसंघात जाणारे कार्यकर्ते किती उत्साह घेऊन जातात, तो उत्साह त्यांच्यामध्ये किती दिवस टिकतो, हे सगळंच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.